चला आज आम्ही चाललेलो आहे पाया पडायला. बेबी इकडे बघ, कुठे चाललेस?
नराचा
नऱ्या काकाकडे पाया पडायला गणपतीच्या. बघा आमच्या वाडीतली सगळी घरं इकडे खालती.
हे कसं झालंय?
हां
फुलं फुलं
ते फुलं येतात त्यावरती. हे बघ, हे बघ, ते हे झाड इथे आहे. हे हे बघ
हे बघ दालचिनीचं
पानं, ही ही बघ तेजपत्ता.
तेच होता.
अच्छा हे आहे काय?
हम्म
पण त्याला ना गावचं ना स्मेल होतो.
ग्रीनवाला तेजपत्ता. हे बघ इकडे होलीचं भाटलं सगळं तर गवत रुजलंय.
नाही भात पण आलंय, भात लावलंय ना ते.
हा भात लावलंय काय?
बेबी हे चांगलं वाटतं सगळं तर. हे घे, छत्रीत टाक, छत्रीत टाक.
बच्चा भात लावलंय, लावणी थोडेसे लावलंय, एक पाल आहे
हे काय केलेलं फक्त इकडे थोडस नाही केलंय, एकच मळी केली ती. ती बघ ना
आणि
मोबाईल आहे ना
बंद
तिकडे हळद वगैरे लावलेली आहे
तुझ्याकडे?
हळद कुठे लावली?
तिकडे वरती आहे त्या साईडला. अरे तुझी आताच आठवण काढली,
पोरा पागल असं गणपती नाचायचं आहे.
कधी आला?
मला झाले दोन दिवस,
हो काय हे काय
हा काय बोलतो,
दोन दिवस.
घे तर मग
खाली कुठे गेला जास?
एवढी का पिकलेली गाडी?
आणि गाडी माझं झाली दोन पोरं झाली अजून काय.
हे कोण आला? हे बघा इकडे आमच्या वाडीतली इकडे पण घर आहेत या साईडला, जिकडे आम्ही फोकाची वाडी बोलतो तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच गणपती बसलेत आणि आज आम्ही चाललो आहे पाया पडायला जरा नाऱ्याकडे.
पेपर लवकर
इकडे माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, त्यांच्या घरी जाऊया जरा पाया वगैरे पडूया. आणि त्यांनी इकडे ना मकर वगैरे ना काही छान छान असे मकर बनवले आहेत, तर ते प्रदर्शन एक आपण बघूया. मस्त मस्त मकर दाखव मला दाखवले काल फोटोमध्ये, तर बोललो मी येतो आणि तुमचे सेपरेटली असे व्हिडिओ बनवेल. तर बघूया, दर्शन पण घेऊया गणपती बाप्पांचं आणि मकर पण बघूया. हे बघा इथून असा हा रोड येतो इकडे वरती, आणि ह्या साईडनी वरती सगळं असं जंगल आहे. इकडे घरं पण आहेत वरती, पण त्यानंतर वरती मग जंगल चालू होतो. हे बघा
नाही ना यार कसल्या वाटा पाय वाटा
वाटा बघा कसल्या आहेत. हा बेबी मस्त चालते का?
जरा गावठी पाहिजे.
मग वाटा असा साफ करतात. आता गणपती वगैरे येतात ना त्यावेळेस अशा वाटा वगैरे साईडनी गवत वगैरे असेल ते साफ स्वच्छ करून ठेवतात. इकडून इकडून ह्या साईडला.
हे कोणाचं घर आहे रे? बघ ना
अशी वाट कोण करत?
ए ते आता बोलव बघा, ए बाया,
कोण बाया?
ए बाया,
कोण झोपली आहे? बाया, ए बाया,
बाया घरी आहे की नाही?
हो बाया,
आ
बेबी सावकाश चला, हे सगळं एकदम हे आहे.
बघा काय भारी आहे ना इकडचं. तर आता सगळ्यांनी ना हळद वगैरे लावलेली आहे. हे काय सगळ्यांनी हळद लावलेली आहे.
सगळी लिहिलंय, सगळी लिहिलंय दे बघ.
आणि हे असे अंगणं असतात ना तिथे तंगड्या वर होतात.
जरा तरी पाय सरकला ना झोपलायचं.
<laughs> आणि आरतीला वगैरे जाताना जरा सांभाळून जावं लागतं.
सगळं लिहिलंय बघ सगळं.
इकडे काकडी लावली वाटतं, पण काकडी काय धरले नाही कुठेच.
हे झालं काका, आम्ही खूप दमलो आता.
कुठे गेला रे काका? तुला कसं
वाव, गणपती बाप्पा,
काल हेडफोन टाकून हा? काल हेडफोन टाकून झोपले काय याला?
मस्त डेकोरेशन भारी केलंय.
हम्म.
हा, पण गेला कुठे डेकोरेशन करणारा?
हो छान केलं.
बाय.
वाडीत गेलाय ना?
वाडीत गेला.
छोटंसंच केलं पण छान केलं ना. छोटंसंच केलं पण छान केलं.
हा.
दोघं पण काल आलात?
हम्म.
हो हो.
दोघं नाही, मम्मी पण आणि पप्पा पण.
पप्पा पण आले? पप्पा कुठे गेले?
हम्म, पप- पप्पा त्यांच्या घरी गेले.
त्यांच्या घरी आपल्या घरात.
त्यांच्या घरी? ते काय तुझं घर नाही?
हा आहे.
तुझं घर नाही ते? ए
हम्म.
मामा कुठे गेला?
मामा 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 बारका मामा वाडीत गेला आणि मोठा मामा नाही आला.
हां, मग येणार आहे की नाही मोठा मामा?
तो गौरी येईल त्या दिवशी येईल.
गौरीच्या दिवशी येणार?
हम्म.
मग काय खरा नाही.
हम्म.
हां
हम्म.
लावायचे होते ना. कुणी आणले होते एवढे ते सगळे?
कोणते?
हे सगळे
ए इकडे हे बघा, सुंदर अशी मूर्ती आहे. रात्री आम्ही एवढी सजावट केलेली आहे. हिरे वगैरे लाव, डायमंड लावत होते.
यावर्षी हे मस्त केलं.
सगळ्यांकडे असंच आहे.
काय मोदक,
मोदक फुगला वाटतं पोटात.
हा
मोदक जास्त आले वाटतं.
हा ते काय झालं, जरा बाय सटाकली पडली.
हां हां, कुठे
कुठं?
वाय बाय
अंगणात तिकडे बघ.
लागले जास्त की?
ढोकळा पडला.
अरे बापरे.
मी काढून का?
हा मी पण.
बस. अरे आहे बाजूला आहे. हा, चार झाले, चार झाले की यावर सोडले हे.
चला, इथे दर्शन घेतलेलं. Bye bye. आमच्याकडे या तुम्ही प्रसादी खायला, फुटाणे खायला या का? आम्ही फुटाण्याची प्रसादी ठेवलेली आहे. येणार ना तू? ये, तू पण या. चला, इकडे खालती आहे ना अनिलचं घर आहे. हे बघ, हे ते जाऊया जरा पाया पडूया. त्याने पण मस्त मकर बनवलं आहे. कसं आहे ना? Bye bye. मकर वगैरे बनवायचं असेल ना तर कसं दोन दिवस तरी अगोदर यायला हवं, म्हणजे कसं तेवढा टायमिंग मिळतो आपल्याला मकर बनवण्यासाठी. आणि आपला जो काय कॉन्सेप्ट असतो तो व्यवस्थित आपण रेडी करून पण घेऊन येऊ शकतो मुंबईतून. आणि इथे आल्यानंतर पण आपल्याला तेवढा टाईम मिळतो, दोन दिवस तरी पाहिजेत कमीत कमी. आणि हे लोकं लवकर आले होते, शनिवार रविवारकडेच आले होते, तर त्यामुळे मस्तपैकी ह्यांनी मकर बनवलं आणि ह्यांनी पण मस्त बनवलं आहे.
आहे काय ते?
आवडलं आपल्याला, एक नंबर.
त्याचे नावाचं सांगू काका.
चला.
त्याला मी पाच पाचशे रुपये दे.
काय इथं खाली
भाऊ, इथून कोण धावत जाईल त्याला पाचशे रुपये दे.
हम्म.
जा.
त्याच्यात जर पाणी असतं तर मी गेली असती.
हम्म?
घरी कोण हात की नाही?
हो का काका बसलेला काय ह्याच्यावर
पास आमची वाट बघत
मी पाहुण्यांची वाट बघतोय.
काय म्हणता मग चहा पाणी बिणी केली गेली का नाही?
बसले.
केली का नाही? नाश्ता बिष्टा
त्या आता
नाश्ता बिष्टा
केला की नाही?
झोपले माणसं, झोपलेत ना,
मग ओरडायचं पण नाही ना.
झोपले जरा.
निवेद लेट झाला की सगळे नंतर पडान घेतात.
त्यात नाचायला गेला नाही
आम्ही झोपलो पण नाही.
कोणत्या तिकडेच चाललोय.
मग कधीपासून फोन करतोय.
अरे इकडे येत होतो रे, पावसाळी थांबलो होतो, पाऊस जोरात आला, बोललो जाऊया कारण आज मुहूर्त काढलाय तर जाऊन येतो, पाया पडून येतो.
हा हा
नंतर मग टाईम नाही भेटत, कसा टाईम निघून जातो काय कळत नाही.
हो हो, तुम्ही बिझी माणसं.
चला म मकरच बघण्यासाठी खास आलोय आपण.
हे बघा, ह्याने पण छान बांधलाय. हो, मला नव्हतं माहिती.
मग मकर जाम भारी बनवले तो, एक नंबर मस्त. असे जास्त लाइटिंग नाही, नॉर्मल एकदम.
पुढचं बोलायला लागलं.
राजगड.
राजगड एक नंबर वाटतं.
पालखी कुठे?
वाव,
हा झोपली आता. बनवलं. हा तिथेच बनवलं.
ते पण छान झालं.
श्रद्धा साईबाबांचं शिर्डी खाली हे आहे केदारनाथ.
दोन दिवस अगोदर आलात ना या वर्षी?
बाग बगीचा मस्त केला पण.
पुढच्या वर्षी पाच सहा दिवस अगोदर या.
हा सगळं, हा सगळं भेटेल.
म्हणजे इकडे आम्हाला दारची भाजी, अद्रक, अजून काय बोलली बेबी तू?
एका दोन दिवसात
अश्वगंधा
अश्वगंधा, तुळशी, अश्वगंधा, लवंग बिवंग.
हे सगळं अश्वगंधाच आहे. ते बघ कोपऱ्यात, ते बघ कोपऱ्यात त्याचा मुंडा बघितलास ना तर अद्रक सारखा आहे.
कुठं आहे?
कसल्याचा?
हे अद्रकचं झाड आहे बघ एक समोर.
कोणतं?
अरे हे बघ, हे पातीवाला आहे ना, हे अद्रकचं झाड आहे.
आयडिया जाऊ नका, आयडिया.
कोण भेटलं नाही तुम्हाला सकाळपासून?
ते हा ते आहेत ना ते पाती.
हे बघ याच्या खाली बघ, काढून तरी बघ,
तुम्हाला कोण भेटलं नाही सकाळपासून?
हा
अद्रक आहे ते.
अगं इथं कुठेतरी मी अद्रक बघत नाही इथं. परवा हिरे इथं बघितलं होतं अद्रक ना.
हे हे आहे ना, हे पात खाली हे अद्रक आहे.
हे झुमते.
हा
ए काका, ही छत्री कशी
शोपीसचे आहेत सगळे झाडं. हा
हा ते बघ,
हा मग तू काय करत होतीस?
मी बोलते ते वाटलं कसे नाही.
मग अद्रकच आहे ते.
नाही पण
अगं आहे अद्रक आहे ते.
अहो नाही, पण ते नाहीये, मान्य नाही, पण ते अद्रक
ते हे आहे का?
कोलजा कोलजा ते ह्याला
कोल्ह्या
आरवी
जनावरांना औषध आहे.
जनावरांना
ए अरबी नाही.
आता चिटकवते.
म्हणजे
इकडे अजून पुढे पण घर आहेत त्या साईडला, पुढपर्यंत आहेत घरं, आणि इकडे पण आहे त्या साईडने.
ए ए ए बाई होते जरा नको, भाऊ करतील ते.
सावकाश चला. ए
अद्रक ना म्हणतात ते बघ, ते बघ असा ते बघ तसंच आहे का नाही बघ अद्रक.
हा हा हो हो, त्याला पाती, अरे पाती तर जाडच असतात
अच्छा ते अद्रक आहे.
पाती त्याला झाड असतात ना.
त्या.
हा अद्रक
ओके
हो हो हो, बरोबर बरोबर.
ते बघ अद्रक आहे का नाही.
अद्रकच आहे ते.
हा बघ
हा,
होय होय.
हा
हिच्याकडे होतो ना, अश्विनीकडं.
ते बघ.
होय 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 होय, ते बघा वरती अद्रक पण आले भाऊ.
अश्विनीकडे
आलाय तो काय वरती.
हा जमिनीत येतं ते, मग खतायचं.
हा आई खोलू नका त्याला,
पण ते मोठं होतं ना खालते, मोठं होतं ना.
हम्म, मोठं होतं ते, मोठं होतं. हा मोठं
हा
राहू दे तसंच आई.
सगळं आहे आमच्याकडे.
रुजतं ते, रुजतं.
हो.
तिकडं अननस आहे,
हा
लावला असेल ना, ते टाकलंच ना ना
ते बघ किती बाग आहे अननस.
हा, नारळाची पण झाडं आहेत सगळी.
तर रुजून
हा हे रामफल आहे, सीताफळ आहे.
काढू ना बियाणा वगैरे.
अद्रक सारखं दिसतं, म्हणजे अद्रकच आहे.
यो.
चप्पल घालून फिराई, चप्पल घालून फिर.
राहू दे, कारण त्या नंतरला झाड सुकतं ना तेव्हा मग खतायचं चांगलं.
मोठे मोठे कांदे निघतात.
बघायला लागेल.
मोठे मोठे म्हणजे काय एवढं मोठं नाही निघत.
चले बाय बाय.
चला.
Bye bye.
हो तिला घेऊन या आमच्याकडे.
आराम आहे आता.
ओ घेऊन या तिला बारकीला.
हा हा, ती येईल तेव्हा.
बारकी झोपले ना.
तिला घेऊन या.
हा
पूजाच्या दिवशी झाला.
एवढ्या डोंबिवलीला राहतात पण त्या पोरीला घेऊन येत नाहीत.
हा होय, तिकडे तुम्ही नाही जात ती
नाही येणार तो.
हा
तिथं तुम्ही.
कुठे मी गेलो
तो आलेला,
नाही येत.
<laughs>
हा, मी असताना कोण नाही आलेलं.
हा आला होता
ही पण नाही, ही पण
एवढी जवळ आहे.
आम्ही बाय
नाही, ही पण नाही.
अण्णा असताना मी गेलो होतो.
जवळ नाही येत.
होय,
इकडे वगैरे.
हा
नाही, त्याच्यानंतर पण गेला होता एकदा.
आम्ही आम्ही आई जवळ नाही आहोत.
हा नंतर एकदा परत गेलो होतो.
आणलेली त्या दिवशी खेकडी.
जायचंय आता इकडून गेल्यावर, आमचं श्रावण लागला ना.
तुमच्या तिकडे खेकडी चांगल्या आहेत ना?
हे कुठून? अरे हा रे
कुठून? ए इकडून की तिकडून? आज असे फिरताय पाया पडायला.
अरे माणसात वाटतं आवाज येतोय बा.
हा
हा रे, म्हणून नाही.
प्रॅक्टिस चालू आहे आरतीची. हे बघा आमच्या वाडीत हे एक दुकान होतं वरती, नाहीतर आम्ही खाली जायचो चक्कीला. पीठ बीठ दळायचं असेल, तांदूळ दळायचे असेल तर आम्ही खाली जायचो. ही आमच्या वाडीत पहिली झालेली चक्की. आता चक्की नाही आहे, दुकान आहे. आता दुकान पण जास्त काय चालू नसते. भरपूर गर्दी असायची जवळपासच्या गावातले, आता डिंगणीतले पण, वरती कोंडातले माणसं पण इथेच यायचे दळायला वगैरे. आणि निवईतली म्हणजे आमच्या गावातलीच निवईवाडी आहे वरती तिकडे, तर त्या वाडीतले पण इकडेच यायचे. <clears throat> खालती रोडवर जायला त्यांना खूप लांब पडायचं, हे थोडं आडवं आडवं इकडे जवळ पडायचं. बरेचसे यायचे इथे. त्यावेळेस आम्ही गावी होतो आणि त्यावेळेस गाव वगैरे वाडी भरलेली होती, माणसं भरपूर होती. मुंबईला जास्त नाही, फक्त घरातला एकजण मुंबईला आणि बाकीचे गावाला. शेती होती, गुरं सगळं होतं. आता गुरं बिरं काहीच नाही, शेती पण सोडली लोकांनी आणि आता माणसं पण नाहीत कोणी एवढे. चला जाऊया, मस्त आता पावसाचं वातावरण झालं आहे. चला आमच्या इथे गाडी इथपर्यंत येते, आमच्या इकडे पुढे पण जाते, पण इथपर्यंत मोठ्या गाड्या येतात, रिक्षा वगैरे जातात आमच्या इकडे पुढे. ही वाडीतली सगळी घरं या साईडनी. आता कसं टाईम भेटत नाही, आता पहिलाच दिवस आहे आजचा गणपतीचा आणि आज आम्ही इकडे गेलो पाया पडायला. गेल्या वर्षी पण हाच विचार केला होता की जाव एक दिवस जाव, पण टाईम मिळालाच नाही, टाईम मिळत नाही, इकडे तिकडे टायमिंग असाच निघून जातो.
काय
चला आता जाऊया आपण प्रवीणकडे, प्रवीणच्या इथे गणपतीचं दर्शन घेऊया.
पावसाला पाहायला लावलं नाही की काय?
हां
सोपं गुळगुळीत करते.
कोण?
साची
कोण आहेत काय घरात?
मम्मीच कुठे गेली का?
कुठे गेले?
आई झोपले आई.
बापरे. आम्ही आता साचीकडे आलेलो आहे आणि साची आम्हाला मस्तपैकी प्रसाद देते. प्रसादी काय आहे? हां, वाव, ड्रायफ्रूट्स. मस्त. हे डेकोरेशन कुणी केलं?
पप्पा.
पप्पानी केलं. छान केलं एकदम भारी, सिम्पल एकदम. आणि अशी एकदम कशी माहिती आहे काय, नॉर्मली लाईट मारली ना. बॅक साईडला थीम मस्त लावलेली आहे, एक नंबर.
मूर्ती लहान आणलं काय मूर्ती?
ना मूर्ती, हां यावेळेस गणपती छोटा आहे. चला आपण गणपतीचं दर्शन तर करून आलो आणि इकडे या साईडला आलेलो आहे व्हिडिओ अपलोड करायला. नेटवर्कसाठी इकडे यावं लागतं व्हिडिओ अपलोड करायला. थोडं वाडीपासून बाहेर आहे इकडे आणि होते थोडं स्पीड मिळतो, फटाफट झालं पाहिजे, कारण आमच्या इकडे ना तिकडे तुम्हाला सांगतो एक पंधरा ते वीस मिनटामध्ये एक पॉईंट वाढतो फक्त. म्हणजे कोणती अपलोडिंगला जर व्हिडिओ टाकली असेल तर एवढं बेकार नेटवर्क आहे. आता सगळेच मुंबईतून आलेत ना, पूर्ण नेटवर्क जाम आहे. आणि साध्या ना व्हॉट्सअपला मेसेज किंवा फोटो जरी डाउनलोड करायचा झाला ना तरी तो लवकर होत नाही, एवढं जाम आहे. आणि इथे थोडं नेटवर्क मिळतो, तर इथे बघूया जरा दोन व्हिडिओ आहेत त्या अपलोड करू, त्यानंतर मग जाऊ घरी. इकडचं वातावरण तुम्हाला दाखवतो का भारी आहे, एक नंबर. लाल माती आपली आणि तिथूनच हा निसर्गरम्य वातावरण, एक नंबर. आणि मी इकडे एकटाच आहे. इकडून पण वरती घरं आहेत या साईडला. चवळी बघा कसल्या आल्या आहेत, नुसत्या चवळीचीच पानं आहेत. आणि आता कुठे कार्यक्रम वगैरे असला की चवळीचीच पानं कुठून जेवायला. हे बघा किती आहेत, भरपूर आहेत. हां, आणि पाऊस काय करतोय काय कळत नाही, पूर्ण गणपती गाजवतोय वाटतं. बापरे, भरलाय बघा कसला. तिकडचे डोंगर पण नाही दिसत आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आपण मकर वगैरे बघायला गेलो होतो, आपला अनिल आहे आणि रोशन, तर त्या दोघांनी मस्तपैकी आहे ना मकर बनवला होता. ते बोललो मी येतो तिकडे व्हिडिओ शूट करायला, आणि मला पाया पडायला पण जायचं होतं, नंतर टाईमच नाही मिळत. तर पहिला दिवस आजचा होता आणि आपण पाया पण पडून आलो जरा. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.